सुरू. आता राष्ट्रपतींच्या नंतर आपल्या भारताला एक उपराष्ट्रपती असतात. कोण असतात? आणि उपराष्ट्रपती म्हणजे कोण?
उपराष्ट्रपती.
तर राज्यसभेचे अध्यक्ष. कुणाचे अध्यक्ष?
राज्यसभेचे अध्यक्ष.
राज्यसभेचे अध्यक्ष. आता आपल्या महाराष्ट्राचे जे राज्यपाल होते सी पी राधाकृष्णन, हे आपल्या भारताचे उपराष्ट्रपती झालेले आहेत. आपल्या भारताचे उपराष्ट्रपती कोण आहेत? माननीय श्री सी पी राधाकृष्णन. कोण आहेत? C P Radhakrishnan. तर उपराष्ट्रपती पदासाठी काय पद्धत आहे बघा. भारताचा उपराष्ट्रपती, भारताचा एक उपराष्ट्रपती असेल, उपराष्ट्रपती राज्यसभेचा पदसिद्ध सभापती असणे. उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध सभापती असेल व कोणतेही अन्य लाभपद तो धारण करणार नाही. परंतु उपराष्ट्रपती जेव्हा अनुच्छेद पासष्ट खाली राष्ट्रपती म्हणून कार्य करेल किंवा राष्ट्रपतींची कार्य पार पाडेल तेव्हा अशा कोणत्याही कालावधीत तो राज्यसभेच्या सभापती पदाची कर्तव्य करणार नाही. नंदिनी समजते का? हा. आणि राज्यसभेला सभापतीला अनुच्छेद सत्त्याण्णव खाली प्रदेय असलेले कोणतेही वेतन व भत्ता मिळण्यास हक्कदार असणार नाही. आता राष्ट्रपतींचे अधिकारपद रिक्त होईल त्या प्रसंगी उपराष्ट्रपतीने राष्ट्रपती म्हणून कार्य करणे अथवा राष्ट्रपती नसताना राष्ट्रपती म्हणून उपराष्ट्रपती कार्य करणार आहे. केव्हा राष्ट्रपतींचा मृत्यू झाला किंवा त्यांनी राजीनामा दिला किंवा त्यांना दूर केले गेले या कारणामुळे किंवा त्यांचे अधिकारपद केव्हाही रिक्त झाल्यास असे अधिकारपद भरण्याबाबत या प्रकरणात असलेल्या तरतुदीनुसार निवडून आलेल्या नवीन राष्ट्रपती आपले अधिकारपद ग्रहण करतील. लक्षात येते का? म्हणजे राष्ट्रपती नसताना राष्ट्रपती परदेश दौऱ्यावर गेले किंवा राष्ट्रपती आजारी असतील किंवा राष्ट्रपतींची मुदत संपलेली आहे, नवीन राष्ट्रपती अजून हजर झालेले नसतील, तेव्हा उपराष्ट्रपती राष्ट्रपती म्हणून कारभार पाहतात. समजते का अथर्व? हा. त्यांची निवडणूक होते, उपराष्ट्रपतींची सुद्धा निवडणूक असते आणि त्यामध्ये ती भारताची व्यक्ती असली पाहिजे, नागरिक असली पाहिजे, ती पस्तीस वर्ष वयाची पूर्ण असली पाहिजे आणि राज्यसभेचा सदस्य म्हणून ती निवडून येण्याची त्यांची पात्रता असली पाहिजे. लक्षात येते का? लक्षात येते का? म्हणजे ज्या पद्धतीनं राष्ट्रपतींच्या पदासाठी पात्रता लागते तशीच पात्रता उपराष्ट्रपतींच्या साठी सुद्धा लागते. समजते ना तुम्हाला? आणि मग उपराष्ट्रपती सुद्धा पाच वर्षापर्यंत राहू शकतात. त्यांचा कालावधी किती वर्षाचा आहे? पाच वर्षाचा. उपराष्ट्रपती राष्ट्रपती संबोधून आपल्या अधिकारपदाचा सहीनिशी लेखी राजीनामा देऊ शकतात. लक्षात येते का? किंवा लोकसभेने संमत केलेल्या ठरावाद्वारे राज्यसभेच्या त्यावेळच्या सर्व सदस्यांच्या बहुमताने उपराष्ट्रपतींना सुद्धा चुकीचे वागले तर पदावरून काढण्याचा अधिकार आहे. उपराष्ट्रपती त्यांचा पदाचा कालावधी पाच वर्षाचा संपला राजू, तरी सुद्धा उत्तराधिकारी त्यांचा स्वतःचे अधिकारपद ग्रहण करेपर्यंत पद धारण करणे चालू राहील. लक्षात येते का? अशी ही उपराष्ट्रपती पदाची सुद्धा निवड केली जाते. म्हणजे आपल्या देशामध्ये आपल्या देशाची जी संसद आहे ही संसद राष्ट्रपतींची निवडणूक निवड करते, त्याच पद्धतीनं उपराष्ट्रपतींची सुद्धा निवड करते.